365, 301 मिनिट, 365 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 365 गेले, 65, 365, 365 रुपये कॅरेट. 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 630, 630 रुपये कॅरेट गिलके. 630 गेले ना? कोणती व्हेरायटी दादा ही? व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी
व्हरायटी इंच आहे, इंच.
666 रुपये कॅरेट. यंजा व्हेरायटी गिलकं माल पाहू शकतो मित्रांनो. यंजा 33, यंजा ते 56, 33. 666 रुपये कॅरेट यंजा व्हेरायटी गिलकी. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 550 रुपये कॅरेट, 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. शिमला मिरची
एक 200 जाळी नाही.
635 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची सुपर माल 635 रुपये कॅरेट, 635,
नाही, असं नाही बरं. एवढा या अशी आहे.
635 रुपये कॅरेट. 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 485 अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 485, 485 रुपये कॅरेट, 485 रुपये कॅरेट. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 540, 540 रुपये कॅरेट, 540 रुपये कॅरेट भरता वांगे. काका गेला नाही का होय? 607. काल काय भाव गेला होता? आज कमी गेला जरा. 607 गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 607 रुपये कॅरेट मित्रांनो गॅलन वांगी. ओके. 337 गेला हा. अशा प्रकारचा माल लांबडी वांगे पाहू शकता. 337, 337 रुपये कॅरेट, 12 किलो भरती मित्रांनो. 337. हा 355 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 355 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 355, 355 रुपये कॅरेट.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. वांगे
5, 10, 20, 30, 53,
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 400 रुपये कॅरेट.
7.5, 7.5, 5,000.
504 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 504 रुपये कॅरेट लाल वांगे.
10, 20, 30, 40, 47, 20, 30, 40, 50, 60, 4800, 5, 10, 20, 30, 40, 50, 4800, 70, 80.
504 रुपये कॅरेट. 504. 740 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे, लाल वांगे 740 रुपये कॅरेट.
475, 500.
631 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 631, 631 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे.
605, 10, 611, 615, 620, 640, 640, 2 1.5, 400, 500, 600, 605.
631. 631 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गेला 735 आहे ना लेबल बघा ना.
850.
पाहू द्या. 735 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 735 रुपये कॅरेट.
आडाम धडाम भरताय बा.
735 रुपये कॅरेट. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? गावाचं नाव सांगा ना. गावाचं नाव?
दिनकर जयराम भोई.
गाव?
गांडोळे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 735. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 260, 260, 260 रुपये कॅरेट काकडी. 260 रुपये कॅरेट. 260. शाईन व्हेरायटी काकडी पाहू शकता अशा प्रकारचा माल मित्रांनो. 310 रुपये कॅरेट. 310, 310, 310 गेली. कोणी घेतली हो? 310 रुपये कॅरेट काकडी. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 420, 420 रुपये कॅरेट. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो काकडी. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 570, 570 रुपये कॅरेट. 570 रुपये कॅरेट काकडी.
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी मोठी साईज आहे काकडी. 350 रुपये कॅरेट काकडी. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 350 रुपये कॅरेट. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 430, 430 रुपये.
त्याला काय करायचं?
430.
त्यालाच माहिती दादा, लेबल नाही.
430 गेलं का?
हां.
कोणतं?
ही 430.
हे 430 गेलंय ना बाय.
530 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 530, 530 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची काकडी झालेली आहे. सुपर माल 530 रुपये कॅरेट. कशी गेली ना मी? किती कॅरेट आणले दादा आज? किती कॅरेट आणले?
ठिकाणी दादा.
काय भाव गेली?
600 रुपये.
चायना हाडिया का?
नाही नाही, ए भाऊ, हे तुझं आहे ना?
600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी एकदम भारी. हा, चला, चांगली गेली.
उद्या बकरी इथे बरोबर.
715 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके निर्मल आहे का दादा?
नाही, आरती.
आरती व्हेरायटी. आरती 715 रुपये कॅरेट. आरती ना?
काय भाव गेला?
715. निर्मल व्हेरायटी. निर्मल 726 म्हणजे 800 किती राऊंड फिगर का? निर्मल 726, 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती. माऊली, आपलं गाव कोणतं?
होणार आहे.
दिंडोरीच्या आत. धन्यवाद. 800 रुपये कॅरेट. सोरट आहे का हा? हा भाऊ, काय काय भाव गेला? 951.
ए लालू करे लालू इकडे लेबल दाव.
951 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. 951 रुपये कॅरेट. चला, बरं आहे. 510 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 510, 510 रुपये कॅरेट. माऊली, 685 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 685, 685, 685 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले.
अशा प्रकारची रुशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, गेलेलं 775 रुपये कॅरेट, 775 रुपये कॅरेट कारले, 775 रुपये कॅरेट. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 280 दुधी भोपळा, 280, 280, 280 रुपये कॅरेट. 346, 346 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा. बाबा, व्हेरायटी कोणती आहे?
हा,
व्हेरायटी कोणती आहे?
काय म्हणतो भाऊ?
निर्मल आहे का?
हा, निर्मल निर्मल.
346 गेला आज.
हा, ठीक आहे.
346 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काल काय भाव गेला होता?
काल नव्हतो ना मी.
नव्हते. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कोकणगाव.
दिंडोरीच्या आत.
हा, जनरल चालू.
346 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा 346 रुपये कॅरेट. निर्मल आहे का? निर्मल 48 ना व्हेरायटी? 410 रुपये कॅरेट.
काय नाव आहे का?
ते SRJ येथील 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा.
आजच माल होता बरं आपला.
475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ, निर्मल का होई? निर्मल आहे का? 475. हे का लेबल ठेवू. 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा.
फोटो दे मला रामदास.
काय भाव घेतली हो?
पाहुणे
500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 10 किलो भरती. दादा, किती नग भरले?
मोजेल नाही ना.
जेवढे बसतील तेवढे.
15-15 वरच.
15 नग प्लस मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 70 रुपये कॅरेट कोबी. दादा, सेंट आहे काही?
सेंट.
अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. 12 नग.
12.
110, 110 फायनल का हो?
फायनल.
110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सेंट व्हेरायटी कोबी. शेवटी काय भाव विकला? फायनल काय भाव विकला?
काय बोला ना तुम्ही.
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर कांदा.